नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात भूती. हिंदू धर्मात एकादशीच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. सर्व एकादशींमध्ये जया एकादशीला खूप महत्त्व आहे. जया एकादशीचे हे व्रत अत्यंत शुभ आहे. ही एकादशी सर्व पापांचे नाश करणारी सर्वोत्तम आणि पुण्यमय दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार जया एकादशीचे व्रत केल्याने वाईट कर्मांचे दुःख दूर होतात. यावेळी मंगळवार वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशी साजरी होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण jaya ekadashi vrat katha श्रवण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पद्मपुराणानुसार एकेकाळी स्वर्गात नंदनवनात एका उत्सवाचे आयोजन केले जात होते. या उत्सवात सर्व देव ऋषीमुनी उपस्थित होते. त्यावेळी उत्सवात नृत्य गायनाचे कार्यक्रम सुरू होते. गंधर्व आणि गंधर्व मुली नाचत आणि गात होत्या. त्याचवेळी नृत्यांगना पुष्यवतीची नजर गंधर्व माल्यवानावर पडली. गंधर्व माल्यवानाच्या शरीरयष्टीवर ती मोहित झाली आणि पुष्यवती स्वतःचे भान हरवून बसली आणि नको ते कृत्य ती करायला लागली. त्याचवेळी मल्यवान देखील सुरेलपणे गायला लागला. त्यामुळे सभेला उपस्थित सर्वजण संतप्त झाले. हे पाहून स्वर्गाचा राजा इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी दोघांनाही स्वर्गातून हाकलून दिले आणि दोघांनाही नीच स्थिती प्राप्त होईल असा शापही दिला. पुढे हिमालयात आल्यानंतर दोन्ही पिशाच योनीत दयनीय जीवन जगू लागले. ते खूप दुःखी होते. एकदा माघ महिन्याची एकादशी म्हणजे जया एकादशी आली आणि त्या दिवशी मल्यवान आणि पुष्यवती यांनी काहीही अन्न न खाऊन दिवसभर फळे खाऊन घालवले आणि दुःख आणि भूक यामुळे दोघांनीही रात्री जागरण केले. या दरम्यान दोघांनीही श्रीहरीचे नामस्मरण केले. दोघांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान नारायणाने पुष्यवती आणि मल्यवान यांना भूतरूपातून मुक्त केले. भगवान विष्णूच्या कृपेने दोघांनाही सुंदर शरीर मिळाले आणि दोघेही पुन्हा स्वर्गात गेले. तेथे पोहोचून त्यांनी इंद्राला नमस्कार केला तेव्हा त्याला धक्काच बसला. यानंतर त्यांनी भूतरूपातून मुक्त होण्यासाठी उपाय विचारला. यानंतर मल्यवानाने सांगितले की एकादशी व्रताचा प्रभाव आणि भगवान विष्णूच्या कृपेमुळे दोघांनाही पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. तसेच जया एकादशीचे व्रत करणाऱ्याला देखील मोक्षप्राप्ती होते. आणि तेव्हापासूनच जया एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व प्राप्त झाले आणि लोक गांभीर्याने हे व्रत करायला लागले. तर आजच्या व्हिडिओमध्ये jaya ekadashi vrat katha आपण श्रवण केलेली आहे. तर ती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.